नमस्कार मित्रो, Netbhet.comच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये CUSTOM CELL FORMATTING हे फंक्शन कसे वापरावे. अतिशय मजेशीर आणि खूप उपयोगाचे कस्टम सेल फॉर्मॅटिंग आहे. आपण काही उदाहरणांच्या सहाय्याने आता पाहूया की हे कसे वापरावे. इथे मी काही अंक लिहित आहे. समजा हे 4 अंक आहेत आणि मला हे सर्व अंक 5 आकड्यांमध्ये लिहायचे आहेत. उदाहरणार्थ 0 0 0 0 1. तर असं जर लिहायचं असेल तरी एक्सेलमध्ये आपल्याला अशा प्रकारे लिहायला सोपं जात नाही. तर ते कसं लिहायचं ते आपण कस्टम फॉर्मॅटिंगच्या सहाय्याने पाहूया. त्यासाठी आपण ज्या सेलमध्ये आपल्याला अंक लिहायचा आहे तिथे सिलेक्ट करून घेऊया. राईट क्लिक करून फॉर्मॅट सेल्समध्ये जाऊया. फॉर्मॅट सेल्समध्ये नंबर फॉर्मॅटिंगमध्ये सगळ्यात शेवटचा ऑप्शन कस्टम फॉर्मॅटिंग असा लिहिलेला असतो, त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर आपल्याला समजा 5 अंकी आकडा लिहायचा आहे तर 1 2 3 4 5 असं लिहा. इथे बघा उदाहरणामध्ये दिसेल की आपल्याला कशा प्रकारे उत्तर मिळेल. तर अशा प्रकारे 5 आकडे मी इथे लिहिले. जर मला 6 अंकी पाहिजे असेल तर मी 6 0 लिहेन. असं केल्यानंतर पहा इथे 6 अंकी आकडा आलेला आहे. आता मी इथे कोणताही अंक लिहिला तरी तो आपोआप 6 अंकी होऊन जाईल. समजा मला 123 असं लिहायचं आहे तर ते 6 अंकांमध्ये दिसून जाईल. तर अशा प्रकारे कस्टम फॉर्मॅटिंग वापरून आपण एक अंकी संख्येला किती अंकांमध्ये आपल्याला हव्या त्याप्रमाणे मांडू शकतो. कस्टम फॉर्मॅटिंगचा दुसरा एक उपयोग आपण पाहूया. समजा या दिलेल्या अंकांपुढे मला काही अक्षरं लिहायची आहेत. उदाहरणार्थ प्रत्येक अंकाच्या पुढे समजा मला लिहायचं असेल व्हिडिओ, उदाहरणार्थ व्हिडिओ 1, तर मी प्रत्येक वेळेला मला हे अक्षर किंवा जे शब्द आपल्याला पुढे मांडायचा आहे तो लिहिण्याची आवश्यकता नाही. त्यासाठी आपण पुन्हा कस्टम सेलचा उपयोग करणार आहोत. उदाहरणार्थ मी इथे डिलीट करतो आणि ज्या अंकांपुढे आपल्याला लिहायचं आहे त्याच अंकांना सिलेक्ट करूया आणि पुन्हा फॉर्मॅट सेलमध्ये जाऊन कस्टम फॉर्मॅटिंग करूया. तर यावेळेला आपण कस्टम फॉर्मॅटिंग अशी करायची आहे की जे अक्षर आपल्याला लिहायचं आहे ते आपण अवतरण चिन्हामध्ये लिहूया. उदाहरणार्थ आपल्याला व्हिडिओ असं लिहायचं आहे, अवतरण चिन्ह पूर्ण केलं आणि त्यानंतर किती अंक आपल्याला पाहिजेत. उदाहरणार्थ मी इथे 5 अंक लिहिले. इथे पहा सॅम्पलमध्ये आपल्याला दिसेल. समजा या दोन अक्षर आणि शब्दामध्ये मला अंतर पाहिजे असेल तर मी इथे शब्द झाल्यानंतर अवतरण चिन्ह पूर्ण करण्याच्या आधी स्पेस म्हणजे मोकळी जागा सोडेन आणि ओके करेन. आता पहा, सर्व अक्षरं ही आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे इथे व्हिडिओ शब्द मांडण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे कस्टम फॉर्मॅटिंगचा हा आपण दुसरा उपयोग पाहिला. आता आपण आणखी काही इंटरेस्टिंग उपयोग पाहूया कस्टम फॉर्मॅटिंगचे. अपूर्ण अंकातील संख्या ज्या असतात, आता समजा इथे आपल्याला अपूर्ण अंकातील काही संख्या मांडायच्या आहेत. उदाहरणार्थ मी इथे काही संख्या मांडतो, त्यामुळे काही अपूर्णांक लिहिलेले आहे आणि हे सर्व अपूर्णांकाचे दशांश चिन्हानंतरच्या संख्या वेगवेगळ्या आहेत. या जर आपल्याला सारख्याच क्रमाने किंवा सारख्याच प्रकारे मांडायच्या असतील तर त्यासाठी आपण पुन्हा एकदा कस्टम फॉर्मॅटिंग पाहूया. फॉर्मॅट सेलमध्ये कस्टम फॉर्मॅटिंग केल्यानंतर समजा मला पूर्णांक चिन्ह दशांश चिन्हाच्या आधी 3 संख्या आणि दशांश चिन्हानंतर 3 संख्या अशा स्वरूपात सर्व संख्या मांडायच्या आहेत. तर म्हणून मी 000.000 असं लिहिलं आणि ओके आपण टाईप केलं. तर पहा, सर्व संख्या एकाच प्रकारे मांडण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे पूर्णांक संख्या असू दे किंवा दशांश संख्या असू दे, आपण त्या वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला हव्या त्याप्रमाणे मांडू शकतो. आणखीन एक उपयोग पाहूया आपण. इथे पाहूया. समजा आपल्याला ही संख्या दिलेली आहे आणि ही संख्या आपल्याला रुपीज आणि पैसे म्हणजे 3 रुपये 30 पैसे या प्रकाराने मांडायचे आहे. तर त्यासाठी आपण कस्टम फॉर्मॅटिंग कसे वापरू शकतो ते पाहूया. संख्या सिलेक्ट करूया. फॉर्मॅट सेलमध्ये गेल्यानंतर पुन्हा कस्टम फॉर्मॅटमध्ये येऊन आपण नव्याने संख्या मांडूया. समजा मला रुपये दोन डिजिट किंवा 2 अंकामध्ये पाहिजेत. त्यानंतर मी सर्व अवतरण चिन्हामध्ये रुपीज असं लिहिलं, रुपीज अँड अवतरण चिन्ह पूर्ण केलं. त्याच्यानंतर दशांश चिन्हानंतर आपल्याला किती संख्या पाहिजेत ते, उदाहरणार्थ 2 संख्या, आणि त्यानंतर मी पुन्हा अवतरण चिन्हामध्ये लिहिलं पैसे. आता पहा, आपण संख्येची मांडणी रुपीज अँड पैसे अशी केलेली आहे. ओके केल्यानंतर पहा, पूर्ण दिलेली संख्या ही आता 3 रुपये 30 पैसे अशा प्रकारे अंकांमध्ये अक्षरांमध्ये मांडण्यात आलेली आहे. तर कस्टम फॉर्मॅटिंगचे बरेच वापर इथे आहेत. आपण आणखीन काही तारखेसंबंधी जे कस्टम फॉर्मॅटिंग वापरले जाते ते पाहूया कसे असते ते.
उदाहरणार्थ समजा ही तारीख आहे 2/2/2012 अशी तारीख मी लिहिलेली आहे. आता या तारखेमध्ये आपण आणखीन काही तारखा घेऊया. उदाहरणादाखल 3/3/2012, 4/3/2012, 5/5/2012 अशा मी काही संख्या इथे घेतलेल्या आहेत. आता या संख्यांमध्ये आपण कस्टम फॉर्मॅटिंग वापरून बरेच खेळ खेळू शकतो. समजा मला <coughs> दिलेल्या सर्व तारखांमध्ये दिवस कोणता होता ते पाहायचं असेल तर मी पुन्हा एकदा कस्टम फॉर्मॅटिंगमध्ये जाईन आणि फॉर्मॅटिंग चेंज करून 4 वेळा इथे मी डी लिहेन. तर पहा, त्या तारखेला असलेला दिवस कोणता आहे हे संगणक स्वतः आपल्याला सांगू शकतो कस्टम फॉर्मॅटिंगच्या साहाय्याने. आपण अनडू करूया, म्हणजे पुन्हा पूर्ववत करूया. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की जेव्हा आपण 4 वेळा डी लिहिलं तेव्हा पूर्ण वार आलेला. जर हा वार शॉर्ट फॉर्ममध्ये पाहिजे असेल तर आपण पुन्हा एकदा फॉर्मॅट सेलमध्ये जाऊन 3 वेळा डी लिहूया. आता पहा, तेच वार परंतु शॉर्ट फॉर्ममध्ये मांडण्यात आलेले आहेत. तर कस्टम फॉर्मॅटिंग अतिशय मजेशीर आणि यात अगणित प्रकार आहेत जे आपण वापरू शकतो. आपण आणखीन एक प्रकार पाहूया. समजा मी इथे काही शब्द लिहिले, समजा हे 2 शब्द मी इथे लिहिलेले आहेत आणि या दोन्ही शब्दांच्या पुढे <clears throat> मला काहीतरी लिहायचं आहे. उदाहरणार्थ मला असं लिहायचं आहे, तर त्यासाठी देखील आपल्याकडे एक कस्टम फंक्शन आहे, आपण ते पाहूया. कस्टम फंक्शनमध्ये गेल्यानंतर आपण संख्येच्या पुढे किंवा अक्षराच्या पुढे जे लिहायचं आहे त्यासाठी आधी ॲट स्टार आणि त्यानंतर जो शब्द किंवा जे अक्षर आपल्याला लिहायचं आहे, समजा मला टिंब लिहायचं आहे म्हणून मी एक टिंब लिहिलं आणि ओके केलं. तर पहा, आता या दोन्ही अक्षरांच्या पुढे किंवा दोन्ही शब्दांच्या पुढे अनुस्वार आलेला आहे. तर अशा प्रकारे कस्टम फॉर्मॅटिंगचा वापर करून आपण शब्दांशी, अक्षरांशी, संख्यांशी वेगवेगळ्या प्रकारे खेळू शकतो, मॅनिप्युलेशन करू शकतो. कस्टम फॉर्मॅटिंग खूप मोठ्या डेटावर काम करताना अतिशय उपयोगाचे ठरते. नेटबेटच्या या व्हिडिओ ट्युटोरियलला भेट दिल्याबद्दल आपले अनेक धन्यवाद. Thank you.